दादा नमस्कार.
नमस्कार.
एक आपल्या घोटचा सर्जा त्याच्या दावणीला नवीन वासरू घडतंय पिंट्या. आज एक चांगली अशी गाडी झालेली आहे या खिडकाळीच्या मैदानामध्ये. कार्तिकी किरण शेटराव सिंगम बेडा ग्रुप यांचा जलवासोबत पळाला. आजचा नियोजन कसं काय घडून आला सांगा ना.
नियोजन दादाने केलं होता. ते म्हणजे त्यांचा फोन आला होता आम्हाला की आपले पिसाराला शर्यत झाली होती, तर त्यांचा फोन आला होता, डायरेक्ट फोन आला की बॅनर नव्हता पडला काय नव्हता, डायरेक्ट फोन केला की दादा बोलता आपण शर्यत खेळू बोलतो खिडकाळला. तर दादा बोलला हा खेळू, तर नियोजन केलं तसं.
समोरून गाडी पण खूप चांगली होती, काय सांगाल त्या गाडीविषयी?
ती पण गाडी चांगली पळाली.
जो जलवा पळाला आणि पिंट्या पळाला, गाडी खूप अंतरात आली. कुठेतरी एक चांगलं भविष्य घडतोय आपल्या पिंट्याचा, कसं काय बोलाल?
चांगला आहे वासरू, तर दादाने बघूनच घेतलेला वासरू, चांगला आहे तो.
आतापर्यंत किती गुलाला झाली काय सांगाल?
पाचवा गुलाला
हा पाचवा गुलाल, म्हणजे अजून गुलाल पडला नाही त्याचा, एक गुलाल पडला आहे.
पडला एक.
जो खूप मोठा नाव आपला या अखंड महाराष्ट्रभर होतोय, कुठेतरी पिंट्यामध्ये पण तो भविष्य बघता का आपण?
हां बघतो.
भरपूर दिवस झाले सर्वांची चर्चा आहे आपला सर्जा सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा, त्याला म्हणतात वेगाचा दर्जा आणि घोटचा सर्जा. काय बोलाल आज सर्जा कसा आहे?
सर्जाची थोडी तब्येत डाऊन आहे, त्याच्याबद्दल सर्जा हल्ली मैदानात दिसत नाही, दिसेल थोड्या लवकरच दिसेल.
लवकरच दिसेल. कुठेतरी खूप मेहनत घेतात तुम्ही. अरुणदादाशी माझा फोनवर कॉन्टॅक्ट झालं की लवकरच सर्जा आपला मैदानामध्ये दिसेल.
हां
जो इथं आपला देसाईचा मैदान झाला होता त्याच्यानंतर सर्जा आपला मैदानामध्ये नाही, तर महाराष्ट्रामध्ये नामांकित मैदानं होतात. बकासुरचा छोटा भाऊ कुठं आहे असं म्हणतात.
बाकासुद्धा छोटा भाऊ म्हणजे हल्ली कसा बैलाचा आजारी आहे, तो काढू नाही शकत हल्ली, थोडं जाईल अजून महिना महिनाभरच्या नंतर दिसेल.
एक महिन्याच्या नंतर जो पिंट्या तुम्ही एक दावणीला वासरू घडवायला घेतले, चांगला पळतोय, गती लावतोय, दोन्ही साईडनं पळतोय का साईड एकच आहे त्याची, काय बोला?
हां दोन्ही साईडनं बोलतं, आत दोन्ही साईडात पब्लिकला अजून टाकलाच ना आम्ही, दोन्ही साईडला आतमध्ये पळवले अजून.
दोन्ही साईड, दोन्ही साईड आतून. आणि मला वाटतं त्याला पण थोडीशी दुखापत झाली ती शिंगाला,
हा ते झाले होते उंबारवेड्याला गेलो होतो मैदानात, तेव्हा टेम्पो चालला होता वरती टपालावर.
तिथून शिंगाला थोडा त्रास झाला.
हां सिंगाळा तर ओके.
आता व्यवस्थित आहे का? हो आता व्यवस्थित आहे. यो मैदान खिडकाळीचा कुठेतरी लक्की मैदान आपला, काय बोलाल या मैदानाविषयी?
मैदानात आमचा गुलाल फिक्स आहे.
बरोबर आहे, खूप चांगल्या गाड्या पलतन, आपलं नियोजन पण चांगलं असतं. आपले सर्जाचे जे सर्व तुम्ही पाठीराखे आहेत, अरुणदादा आज जगदीशदादा नाही कुठेतरी त्याच्या मागे त्यांची मेहनत चालू आहे सर्जाच्या मागे, काय बोलाल त्यांच्याविषयी?
आता जगदीश झाला थोडा काम होता बाहेर आहे, अरुंदाला काम होता, अरुंदा गेला लगेच तो लगेच घरी गेला.
घरी गेला. ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला आज?
अरुण ड्रायव्हर होता चिंचोली,
चिंचवलीचा. कशी पलवली गाडी काय बोलाल?
चांगली पळवली
सुट्टी कशी काय झाली पिंट्याची?
सुट्टीला, चांगली झाली सुट्टी.
कोण करतं सुट्टी काय सांगा?
अरुण दादा
अरुणदादानीच केली, म्हणजे सर्जाची सुट्टी पण अरुणदादा आणि पिंट्याची पण.
तोच करतो. पिंट्याची पण,
आता पिंट्याचं वय किती आहे आता आपण?
पिंट्याचा अठरा अठरा महिन्याचा आहे, आजच आहे अजून.
अठराव्या, म्हणजे अजून आदातच आहे. बरोबर आहे. मुंबईमध्ये लवकरच मोठी मैदानं होत आहे, म्हणजे आता तुम्ही सांगितलं एक महिन्यानंतर आपल्याला सर्जा पण दिसेल, मग पिंट्याचं नियोजन पण चालूच राहणार का?
पिंट्याचा चालूच राहणार.
चालूच राहणार ना. जो जलवा पलाला आपला खूप चांगला कार्तिक किरण शेट राहुल यांचा जलवा, जलवाविषयी काय बोलायला, अतिशय चांगलं नाव त्याचं पण आहे.
जलवाचा गेला दुसऱ्यांदा वासरू पळाला आमचा, पहिल्या पहिल्या शर्यत खिरकाला झाली होती, आता पण झाली.
चांगला पळाला तो जलवा.
म्हणजे पिंट्यासोबत आज जलवाची दोन वेळा गाडी पळाली.
दुसऱ्यांदा पळाला.
तिसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा म्हणजे दोन्ही गुलाला झाली.
दोन्ही गुलाला झाले.
दोन्ही गुलाला झाली. चालेल, चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा. लवकरच तुमच्या दावणीचा एक चांगला हिरा आपला सर्वांचा लाडका सर्जा मैदानामध्ये दिसो हीच अ, ईश्वरचरणी प्रार्थना करेन मी.
चालेल.